बार्शीचे गटशिक्षण अधिकारी विष्णू कांबळे यांनी कन्येच्या लग्नात उपस्थित मान्यवरांना संविधान देऊन स्वागत केले.
बार्शीचे गटशिक्षणाधिकारी विष्णू मारुतीराव कांबळे यांच्या कन्याच्या लग्नात सत्कारासाठी पुष्पहार आणि गुलाबाचा हार देण्यापेक्षा त्यांनी भारतीय संविधान देऊन पाहुण्यांचे व मान्यवरांचे स्वागत अशा प्रकारे केले आहे. बार्शी येथील रेणुका मंगल कार्यालयात विवाह संपन्न झाला. दीप्ती आणि कुणाल यांचा विवाह दुपारी संपन्न झाला. त्यांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी राजकीय, सामाजिक, शिक्षण, पत्रकार, उद्योजक व इतर क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. आगळावेगळा सत्काराचा कार्यक्रम संपन्न झाला. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटना लिहिली आहे. सर्वसामान्य माणसाला राज्यघटनेची माहिती मिळावी यासाठी गट शिक्षणाधिकारी विष्णू कांबळे यांनी लोकांचे स्वागत संविधान देऊन करण्यात आले. भारतीय संविधानाच्या एकूण 150 प्रती वाटप केले आहेत.
भारत देश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या भारतीय संविधानावर चालतो. या संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या प्रकारच्या तरतुदी केलेल्या आहेत, कोणते कायदे केलेले आहेत, ते कायदे सर्वसामान्यांना समजावेत म्हणून आम्ही माझ्या कन्येच्या लग्नाच्या निमित्तानं आम्ही या भारतीय संविधानाची प्रत सर्वांना भेट देऊन आम्ही सर्वांचं स्वागत केलेलं आहे.
या बातमीचे वृत्तसंकलन केले आहे बार्शीहून Bhairavanath Choudhari यांनी.